नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजे 7 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. पारू म्हणत असते, देवी आई, अनुष्का मॅडम एवढी मी शिकलेली नाही, पण मंगळसूत्राचं पावित्र्य कळतं मला. अनुष्का मॅडमनी वडतच मला इथं वर आणलं. अहो, त्यांनी मंगळसूत्र धरून तोडण्याचा प्रयत्न केला. देवी आई, भले हे मंगळसूत्र खोटं का असेना, पण हाय तर मंगळसूत्रच ना. आता काही दिवसात यांच्या बी गळ्यात मंगळसूत्र येईल, ते बी खरं. मग मंगळसूत्राचं पावित्र्य राखण्याचा विचार यांच्या मनात कसा काही येत नाही? अनुष्का म्हणते, बापरे, ही सरळ सरळ तोंडावर कुठं बोलतीये मुलगी. आता काय पण होऊ दे, आपण आत्ताच्या आत्ता इथं खरं खोटं करायचं. तुम्हाला सांगते मी, दामिनी मॅमनी पण हिच्या गळ्यात अगोदरसुद्धा मंगळसूत्र बघितले. प्लीज दामिनी मॅम, काय आहे ते खरं सांगा. आता दामिनी विचार करते, आता जर मी अनुष्काच्या बाजूनं उत्तर दिलं तर वहिनी परत एकदा माझं तोंड काळं करतील आणि गावाकडं पाठवतील. त्यापेक्षा वाऱ्याची दिशा ओळखून उत्तर दिलेलं बरं. आणि ती सगळ्यांच्या समोरच म्हणू लागते, ए अनुष्का, माझं नाव घ्यायचं काम नाही हं सांगते, मला यात अजिबात ओढू नकोस. आणि आता तू ऐकच, ह्या आमच्या पारूवर जेवढा वहिनींचा आणि कुणाचाच विश्वास नाही ना, तेवढा माझा माझ्या पारूवर विश्वास आहे. आता अहिल्या म्हणते, अनुष्का, तुला शंका आली याच्याशी मला प्रॉब्लेम नाही आहे. नवरा बायकोच्या नात्यात लहान मोठे संघर्ष हे होतच असतात. खरं तर ही शंका तू आदित्यला भेटून त्याच्याशी बोलून सोडवायला हवी होतीस. छोटासा प्रॉब्लेम तू खूप मोठा केलास. इथं येऊन तू केवढा मोठा तमाशा केलास, त्यामुळे आम्हाला तर त्रास झालाच, पण तू सर्वात मोठी दोषी पारूची आहेस. पारू मारुतीची मुलगी आहे. तू त्याच्या संस्कारांवर प्रश्नचिन्ह उभा केलंस, त्याला भरल्या ताटावरून उठवलंस, पारूला खेचत इकडे घेऊन आलीस, तिचा मंगळसूत्र तोडण्याचा तू प्रयत्न केलास. आता पारू म्हणते, जाऊ द्या ना देवी आई. नवल तर मला अनुष्का मॅडमचं वाटतं. अनुष्का मॅडम, आजपर्यंत तुम्ही किती छान वागत होतात, म्हणजे तुम्ही कधीच तुमचा तोल ढळू दिला नाही, शांत राहायचा. आणि आज का असं वागलात? खरं तर तुमचा शांत स्वभाव मला लई आवडायचा, पण आजचं तुमचं वागणं बघितल्यानंतर माझ्या मनात विचार आला, ह्याच त्या अनुष्का मॅडम आहेत का? पण नाही, ह्याच त्या अनुष्का मॅडम असूच शकत नाहीत. मला नाही माहीत तुम्ही असं का वागला, पण मला असं वाटतंय की तुम्हाला कसली तरी भीती वाटतीये. नाही तर मला खात्री आहे तुम्ही माझ्या बाचा अपमान कधीच करणार नाही, माझ्या बाबतीत बी असं कधीच वागणार नाही. आता ती हात जोडूनच म्हणते, पण धन्यवाद, इथून पुढं मी काळजी घेईन. आता ती बाला आणि गणीला म्हणते, चला तुमचं जेवण मी वाढून ठेवले, तुम्हासनी भूक लागली असेल ना? देवी आई, बागणीचं जेवण झालं की मंगळसूत्र मी काढून ठेवते, असं म्हणून पारू निघालेली असते. तेवढ्यातच अहिल्या म्हणते, पारू थांब.
अनुष्का, तुला पारूला काही सांगायचं आहे का? अनुष्का तिला समजतच नाही नेमकं काय. तेव्हा प्रीतम म्हणतो, नाही अनुष्का, तू इथं नवीन आहेस म्हणून तुला समजलं नाही. ॲक्च्युली ना आईला तुला पारूची माफी मागायला सांगायचं आहे. आता अनुष्काला काहीच पर्याय नसतो. ती वरच्या मनानं का होईना I am sorry म्हणते. तशी पारू म्हणते, असू दे, तुम्ही माझा अपमान केला त्याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही, पण माझ्या बाचा अपमान केलात तुम्ही आज. त्यासनी जेवणाच्या ताटावरून उठवलं, हे लई मोठं पाप केलं बघा तुम्ही. आणि तुम्ही असं विसरू नका, तुम्ही या घरची सून होणार आहात आणि ह्या घरचे संस्कार असे नाहीत, त्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा माझ्या बाची जास्त दोषी आहात. त्यामुळं तुम्हाला मागायचीच असेल तर माझ्या बाची माफी मागा. आता अनुष्का ही सगळ्यांच्या समोर हात जोडून मारुतीची माफी मागते. आता पारू तिथून मारुतीला आणि गणीला घेऊन निघून जाते. आता ती गेल्यानंतर अहिल्या म्हणते, अनुष्का, मला वाटलं होतं तू विचारी मुलगी आहेस, पण नाही. असं म्हणून घरातले सगळेच तिकडून निघून जातात आणि अनुष्का एकटीच तिथं पडते. इकडे घरी आल्यावर चिडलेला गणी म्हणू लागतो, अनुष्का मॅडम स्वतःला समजतात काय? हां, कसं आपल्या तायडीला त्यांनी वडत नेलं. बरं झालं तेव्हा तिथं आदित्य सर होते आणि त्यांनी तिथं तायडीची बाजू घेतली. आता मारुती म्हणतो, पारू, मला माहिती आहे आज जे काय झालं त्यात तुझी चुकी नव्हती, पण अनुष्का मॅडमचा का गैरसमज झाला होता? तुझ्या बाजूनं काही चुकीचं घडलं आहे का? हे बघ, जरी झाला असेल त्यांचा गैरसमज तरी ते मालक आहेत, आपण नोकर आहोत. त्यांना जे काय वाटलं ते त्यांनी बोलून दाखवलं. त्यांना काय माहीत गं, तू अहिल्या मॅडमना देवी समजतेस आणि किर्लोस्कर घराला मंदिर. पण भक्ता नाही ना, नेहमी देवाच्या पायातच राहिलं पाहिजे. त्याच्यासमोर, त्याच्या बाजूला किंवा त्याच्याबरोबर कधीच उभारू नये. एवढे तरी संस्कार मी दिलेतच ना तुला, त्यामुळं त्यांच्यात आणि आपल्यात एवढं तरी अंतर कायम राहिलं पाहिजे. हे बघ पारू, स्वप्नातसुद्धा आपण त्यांच्याशी नातं जोडू शकत नाही. अगं ते तर सोड, आपण त्यांची सावलीसुद्धा ओलांडू शकत नाही. अगं लायकीच नाही तेवढी आपली. या मंगळसूत्रा पायात ते सगळं झालं. आता शूटिंग संपलंय ना, आता ते काढ पटकन. ते जर तू घातलंच नसतंस ना, एवढं सगळं झालं नसतं. पारू म्हणू लागते, अरे बा तू नको ना काळजी करू, आता तसं काय बी होणार नाही. मारुती म्हणतोय, बघ ईशाची परीक्षा बघायची नसते, तसं बी लग्नाच्या आधी मंगळसूत्र घालायचं नसतं, झटकन काढ. मी काढू का? आता पारू म्हणते, नाही नाही नको बा, माझं मीच काढतो. आता पारू ते स्वतःच काढू लागते आणि म्हणू लागते, बा याचा फासा जरा लय आवळ झालाय, मी नंतर काढते की तुम्ही तवर जेवून घ्या. आता मारुती म्हणतो, काय बी कारणं काढू नको, दे मी इकडं काढतो. तेवढ्यातच तिथं सावित्री आत्ता येतात आणि म्हणतात, थांब मारुती दादा. अहो तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? शूटिंगमधलं असलं तरी मंगळसूत्र आहे ती, आणि बापाने आपल्या पोरीच्या गळ्यातलं मंगळसूत्र कधीच काढू नये.
दादा गणी तुम्ही भरल्या ताटावरनं उठलाय का नाही, जा आधी जेवून घ्या. मंगळसूत्र हा आमचा बायकांचा विषय आहे, माझं मी कसं काढायचं तसं काढते की. मारुती म्हणतो ताई काय बी करा खरं हे आधी मंगळसूत्र काढा. आता ते दोघंजणं जेवायला गेल्यानंतर पारू सावित्री आत्यांच्या गळ्यात पडते आणि रडू लागते. सावित्री आत्या मनातच विचार करतात, पारूच्या गळ्यातलं मंगळसूत्र हे आदित्य बाबांचं कवच आहे. मला माहिती आहे पारूचा जीव जरी गेला तरी ती गळ्यातनं मंगळसूत्र नाही काढणार. पण एवढं सगळं झाल्यानंतर ही मंगळसूत्र घालेल तरी कशी? आता पारू गळ्यातलं मंगळसूत्र धरून म्हणू लागते, हे मंगळसूत्रच माझ्या आयुष्यातलं सत्य आहे. पण अनुष्का मॅडम आता गप्प बसणार नाही. आज शूटिंगच्या नावाखाली मी थाप मारून नेली, पण प्रत्येक वेळी हे शक्य होणार नाही. त्यामुळं माझा नाईलाज आहे, तरीही मला इच्छा नसली तरी हे मंगळसूत्र काढायलाच लागणार आहे. इकडं प्रीतम ना चांगला चिडलाय अनुष्कावर आणि प्रियाला म्हणतोय, अशी कशी ती अनुष्का अशी पारूला खेचून आणू शकते? ती आल्यापासून ना असे मला असे विचित्र वाईब्सच येत होते बघ. आता तर ना ती माझ्या डोक्यातच गेली आहे. आणि दादाचं आणि तिचं लग्न होणार आहे ना, मग स्वतःच्या नवऱ्याबद्दल आणि पारूबद्दल असा विचारच कशी करू शकते ती? आपल्याला एकत्र आणण्यासाठी आणि या घरासाठी किती काय काय केले तिने. अगं या घरासाठी तिनं स्वतःच्या जीवाची पर्वाही केलेली नाही आहे आणि या घराने काय दिले तिला? सतत अपमान. मी तर म्हणतो दादा बोललाच होता ना की मी हिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं. मला तर वाटते दादानी हे पण बोलायला पाहिजे होतं की हो पारू माझी बायको आहे. आता प्रिया मात्र तोंडावर हात ठेवते प्रीतमच्या आणि म्हणते, प्रीतम प्लीज, आता तुम्ही रागात आहात म्हणून बोलून गेलात, पण हे असलं बोलणं तुमचं जर आई किंवा अनुष्काने ऐकलं तर काय होईल माहिती आहे ना? आदित्य दादांची पारू ही फक्त मैत्रीण आहे आणि अनुष्का ही होणारी बायको आहे, हे सत्य आहे. प्रीतम म्हणतो मला त्रास होतोय. अगं आधी तर त्या पारूचं ब्रँड अँबॅसेडर पद काढून घेतलं आणि आता हे, या घरात ना कधी अन्याय होत नव्हता आणि आता ना सतत होतोय म्हणून मला त्रास होतोय. आता प्रिया कसं बसं प्रीतमला शांत करते आणि म्हणते, आपण ना या सगळ्यापासून जरा थोडे दिवस कुठंतरी बाहेर जाऊ. बघा ना आपण किती दिवस कुठं बाहेरच नाही गेलेलो. जरा बाहेर पडलं तर तुम्हालाही शांत वाटेल. मलाही थोडा वेळ तुमच्यासोबत टाईम स्पेंड करायचा आहे. हवं तर 2 तासात आपण परत येऊ. यांचं हे बोलणं अनुष्का लपूनच ऐकत असते आणि आता स्वतःशीच म्हणते, प्रीतम आजपर्यंत दादा दादा करायचा, पण आता तो पारू पारू करतोय. शेवटी हाही अहिल्याचाच मुलगा, पण ह्यालाही हलक्यात घेऊन चालणार नाही. आता अनुष्का आदित्यच्या रूममध्ये जाते. आदित्य चांगला चिडलेला असतो. आता अनुष्का अगदी गयावया करून माफी मागू लागते. तसा आदित्य म्हणतो, नुसतं सॉरी म्हणून होतं का गं? मागचा पुढचा विचार करायचा नाही, पुढच्याच्या मनाला काय वाटेल याचा विचार करायचा नाही, नुसतं बोलून जायचं.
मुळात तुझ्यासारख्या मॅच्युअर मुलीकडून गैरसमज झालाच कसा? आणि समजा झाला असेल तर पहिल्यांदा तू माझ्याशी बोलायला हवं होतंस ना. मला हा असला इनमॅच्युअरपणा अजिबात चालणार नाही. आज तू त्या शूटच्या मंगळसूत्रावरून एवढा मोठा तमाशा केलास, उद्या पारू ह्या रूममध्ये येते म्हणून तू तमाशा करशील. यासाठी मला आपलं लग्न करावं की नको याचा विचार करावा लागेल हं. अनुष्का, पारू माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि असल्या बालिश कारणावरून ना मला तिला दुखवायचं नाही आहे. मी पारूसाठी हे लग्न मोडूही शकतो, पण कुणीही आमच्या मैत्रीला गालबोट लावलेलं मला चालणार नाही. आता अनुष्का अक्षरशः कान पकडून आदित्यची माफी मागते आणि म्हणते, मला तुमच्या दोघांच्या मैत्रीबद्दल काहीही शंका नाही. आज जे काही झालं ना ते क्षणिक होतं, पण तू प्लीज एवढा टोकाचा निर्णय घेऊ नको. हे बघ, पारू ना ही मला माझ्या लहान बहिणीसारखी आहे. वाटलं तर पुन्हा एकदा जाऊन मी तिची माफी मागते, पण तू प्लीज असं परत कधी बोलू नको. पण तरीही आदित्य तिथून चिडून निघून जातो. आता तो गेल्यानंतर अनुष्का स्वतःशी बोलू लागते, मला ना दिशासाठी या मूर्खाला झेलावं लागते, पण याला माझ्यापेक्षा त्याची मैत्रीच प्रिय आहे. आणि पारू, तू मला खूप आतवर डिवचलेस, आत्ता वाचलीस, पण पुन्हा नाही. लवकरच तुला हे किर्लोस्कर या घरातून धक्के मारून बाहेर काढतील. हा या अनुष्काचा शब्द आहे. आणि आजचा भाग आपला इथंच संपतो. आता अनुष्का घेतलेलं चॅलेंज पूर्ण करू शकेल का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.